Welcome to 7 News 24. वाहतूक संघटनेच्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे हैदराबाद रोडवर सरकारच्या हिट अँड रन कायदा विरोधात सुरू असलेल्या आंदोलनाला वंचित बहुजन युवक आघाडीतर्फे पाठिंबा देण्यात आला आहे. चालकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण करत असलेल्या आंदोलनात जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्र वंचित बहुजन युवक आघाडीतर्फे देण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी युवक अध्यक्ष अझरुद्दीन शेख, जुनेद तांबोळी, फैयाज नदाफ, अजी मुजावर, बाबा शेख, अमीर इनामदार, इमाम शेख, तोसिफ मलट, रफिक तांबोळी, सिद्धराम साका आदी उपस्थित होते.
मैं अजरुद्दीन शेख, वंचित बहुजन युवक आघाड़ी सोलापुर शहर, माननीय बाला साहेब अम्बेडकर के आदेश से जो ड्राइवर संगठन, क्या माल वाहतूक संघटना, संयुक्त महावाहतूक संघटना, इनको जाहिर पाठिंबा देता हूँ. और जो भी ये कायदा लागू किया है, ये कायदे का सब में पहला अपन निषेध करते हैं. तो ड्राइवर का जर ये कायदा लागू हुआ तो घर उद्देश्य होगा. तो जान हथेली पे लेके ड्राइविंग करते हैं, वो ड्राइवर के लिए हम बेशक पूरा महाराष्ट्र बंद रखने का आंदोलन करेंगे.